नमस्कार. उत्तम गुणवत्ता, सेवाभाव अशी ओळख असणाऱ्या नगिनाघाट रोड, गुरुद्वारा चौरस्ता, नांदेड येथील दागडिया मल्टी स्पेशालिटी या दंतरुग्णालयाला तब्बल चव्वेचाळीस वर्ष पूर्ण होऊन पंचेचाळीसव्या वर्षात यशस्वी पदार्पण केले आहे. या पंचेचाळीस वर्षाच्या प्रवासाचे वर्णन करताना डॉक्टर दागडिया म्हणाले की, आम्ही पाच रुपये तपासणी फी सुरुवातीला आकारत होतो, तेव्हापासूनची ही सेवा अविरत चालू आहे. रुग्णांचा विश्वास आणि आशीर्वादाच्या बळावर आणि स्वतःच्या कष्टावर आज इथपर्यंत हा प्रवास करत आहोत. अशीच भविष्यात उत्तम उत्तम सेवा देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आपण सर्वांचे प्रेम, आशीर्वाद व सदिच्छा आमच्यासोबत कायम राहो, अशी रुग्णांप्रती कृतज्ञता डॉक्टर दागडिया यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
बघा, हे माझं दागडिया मल्टी स्पेशालिटी डेंटल हॉस्पिटलचं चौवेचाळीस वर्ष पूर्ण व्हायला, पंचेचाळीस पंचेचाळीसच्या वर्षामध्ये पदार्पण व्हायला. तर मी एकोणीसशे नऊ मे एकोणीसशे ऐंशीला माझं इथं प्रॅक्टिस सुरू केलं होतं. तेव्हापासून मी एकाच जागेवर प्रॅक्टिस करत आहे. या चौवेचाळीस वर्षामध्ये डेंटल प्रॅक्टिसमध्ये बरेच चेंजेस झालेले आहेत. ज्यावेळेस आम्ही प्रॅक्टिस सुरू केलं होतं त्यावेळेस कन्सल्टेशन नावाची वस्तू नव्हती, कन्सल्टेशन फीज नव्हती. लोक आम्हाला कन्सल्टेशन फीज द्यायचे नाही. तर एकोणीसशे ऐंशीला मी कन्सल्टेशन म्हणजे तपासणी फी पाच रुपये इथं ठेवली होती. तेव्हापासून मी इथं प्रॅक्टिस करत.
म्हणजे पाच रुपयापासून प्रवास सुरू झालेला आज तुम्हाला पंचेचाळीस वर्ष पूर्ण होत आहे.
पाच पूर्ण होत आहे. आता आम्ही पाचशे पाचशे रुपये समजा आता फीज झाली, एकशे पाचशे आहे.
एवढ्या काळामध्ये पाचशे रुपये काही काहीच फीस नाही. हो.
बघा, दागडिया डेंटल हॉस्पिटलमध्ये मी जी सेवा दिलेली आहे आणि याच्या व्यतिरिक्त माझ्या इथं चार चॅरिटेबल हॉस्पिटल आहे. आयुर्वेदिक कॉलेजमध्ये मी सेवा देतो, संत बाबा संत बाबा निदान सिंग हॉस्पिटलमध्ये मी सेवा देतो, दशमेध हॉस्पिटलमध्ये देतो आणि एक रयत हॉस्पिटलमध्ये. सतत मी पंचवीस वर्षापासून तिथे काम करतो. मी एकच सांगतो की सक्सेसफुल प्रॅक्टिस डॉक्टर बनण्याकरता माझ्याकडं आतापर्यंत कमीत कमी तीनशे चारशे विद्यार्थी माझ्याकडे शिकून गेलेले आहेत. सक्सेसफुल प्रॅक्टिशनर बनण्याकरता मी सर्वांना सांगतो की तीन क्रायटेरिया मस्ट आहे.
Your punctuality, your sincerity and honesty. Honesty is very important.
बरोबर.
कारण आमच्याकडे खेड्यापाड्याचे पेशंट येतात, आमच्यावर भरोसा करून येतात.
येस, बरोबर.
मी त्यांना जर म्हटलं की बाई नाही, याचे पाच हजार रुपये द्या, पण आपल्या कॉन्शियसला पटल्यासारखं काम करा. जी फीज आहे आपली ती फीज रिजनेबल घ्यायला पाहिजे.
पैसे बरोबर.
अननेसरी पैसा घेणं व्यर्थ आहे गोरगरिबाकडून.
गोरगरिबाकडून अन्याय जास्त उघडणे बरोबर नाही.
एक क्रिटिकल केस आली होती माझ्याकडे आणि त्याचं मी थोडंफार ऑपरेशन केलं, पण नंतर मी त्याचं एक्सरे वगैरे काढल्यानंतर त्यावेळेस कसं आहे, एक्सरे फॅसिलिटीज तेवढी नव्हती, ब्लाइंडली आम्ही लोक काम करायचो. पण नंतर त्याला माहीत पडलं की मला त्याला बिनाईन कॅन्सर आहे. तर मी त्याला स्वतः औरंगाबादला घेऊन गेलो आणि त्या पेशंटचं नऊ तास आम्ही सर्जरी केली. आताही तो पेशंट येत आहे, तर नाव आहे त्याचं जा जाधव म्हणून. तर ती फार मोठी माझ्या सर्जरी होती, नऊ तास ती सर्जरी झाली.
हो.
पायाचं हाड काढून आम्ही इथं लावलं होतं त्याला, मॅन्डिबल इकडं इथं हे राहतं ना,
अच्छा अच्छा.
पायाचं हाड काढून इथं खालच्या हाडा इथं ज्याला आपण हनुवटी म्हणतो त्याला लावलं.
बस. म्हणून
माझ्याकडे बघा दहा लोकांचं स्टाफ आहे. आधी माझ्याकडे पाच सात लोकांचं होतं, पण जेव्हा माझ्या माझ्या दवाखान्यामध्ये आठ चेअर चालतात, आठ डेंटल चेअर, ला दहा लोकांचं स्टाफ चांगला आहे. आणि मी तर माझा माझा स्टाफही चांगला आहे, पण माझी जी प्रॅक्टिस आहे ती माझ्यामुळं नाही आहे, माझ्या स्टाफमुळं आहे. ते रिसेप्शनिस्ट असतात त्यांनाही चांगलं बोलायला पाहिजे, कंपाऊंडरनी चांगलं बोलायला पाहिजे, रागीट स्वभाव असायला नको पाहिजे, शांत स्वभावानं त्यांना बोललं पाहिजे. प्रॅक्टिसचा सक्सेस एकच आहे की आपला स्टाफ चांगला असायला पाहिजे, तर आपल्या दवाखान्याची म्हणजे प्रॅक्टिस कामाची पावती भेटेल.
कोणत्याही कामाची पावती
याचं श्रेय मी बघा, मी गुरुद्वारा प्लेसमध्ये प्रॅक्टिस करतो. मला जगदीश महाराज, आमच्या बाबा बलविंदर सिंग यांच्यापासून मला प्रेरणा वाटते. माझे आई वडील वडील मला नेहमी सांगायचे की प्रामाणिकपणा असायला पाहिजे प्रॅक्टिसमध्ये. तर मी आईवडिलांचंही म्हणजे वडिलांचंही माझं श्रेय त्याच्यामध्ये आहे आणि बाबाजींचं मला आशीर्वाद आहे, जगदीश महाराजांचा आशीर्वाद आहे. जगदीश महाराज पहिला पेशंट आला की मी गोसेवे करतात पैसे काढतो, यांना एक पेशंट मी इकडं हे करतो.
गोरसेवेसाठी.
हां, आणि अन्नदान करता दुसरा एक गोलक आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये अन्नदान करता बाबाजीला लंगर साहेब गुरुद्वारा जे चालवतात, तर त्यांचं मला आशीर्वाद. याचं श्रेय मी तीन माणसांना देतो, आई वडील आणि संत जे लोक आहेत.
मी प्रत्येक पेशंटला सांगतो की दातांचे जे आजार असतात त्याच्यामध्ये रेग्युलर चेकअप असायला पाहिजे. दर सहा महिन्याला पेशंटने दाखवलं पाहिजे.
आता
आणि एखाद्या दाताला समजा कीड असलं त्याचं तुरंत इलाज करायला पाहिजे, नाही तर ते कीड वाढत जातं. आणि जो ज्या पेशंटला सहाशे सातशे रुपयामध्ये दात वाचू शकतं, जास्त कीड वाढल्यानंतर सात आठ हजार रुपये खर्च करावा
क्रिटिकल होतं.
क्रिटिकल. म्हणून डेंटिस्टमध्ये prevention is better than cure ही परिभाषा. आधी कोणतेही आजार, कोणती बिमारी असो, त्याचं प्रिव्हेन्शन आधी करायला पाहिजे.